रायगड किल्ल्यावरून कोसळणारे धबधबे, त्यामुळे निसर्गाचं सौंदर्य खुललंय. गेले 2 दिवस रायगडमध्ये जोरदार पाऊस होतोय, तर किल्ले रायगडाच्या चहूबाजूने पांढरे शुभ्र फेसाळणारे धबधबे कोसळण्यास सुरुवात झाली आहे. ठाकरे सेनेचे माजी खासदार विनायक राऊत यांनी नारायण राणेंवर टीका केलेली आहे. तर नोट घ्या मतदान करा म्हणत 120 कोटी वाटले आणि 4.5 लाख मतं मिळवली. आम्ही आशीर्वाद मागितले आणि मतदारांनी 4 लाख मतं दिली, असा घणाघात राऊतांनी राणेंवर केला आहे. रत्नागिरीमध्ये वाटत प्रस्तावित MIDC विरोधात शेतकरी आक्रमक झाले. शेतकऱ्यांचा मोर्चा निघाला. संरक्षण शस्त्र सामग्री तयार करणाऱ्या प्रकल्पाविरोधात हा मोर्चा काढण्यात आला. प्रकल्पासाठीची जमीन अधिग्रहण सूचना रद्द करण्याची मागणी आहे. रत्नागिरी मुंबई महामार्गावर चालत्या ट्रकला भीषण आग लागली. ट्रकमधल्या केमिकलमुळे आग लागल्याची माहिती. आगीमुळे मुंबईच्या दिशेने येणारी वाहतूक सुद्धा ठप्प.
अजून टाकीत पेट घेतला नाही, टायर झाले ना.
सिंधुदुर्गात गणेश चतुर्थीची लगबग दिसते. यावर्षी गणपती लवकर आल्यानं शाळांमध्ये लगबग आहे. शाळांमध्ये गणरायाच्या मूर्तींना आकार देण्याचं काम सध्या सुरू आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.